आता बारस सोडून निघायचं. तर परत एकदा दर्शन तुम्हाला चंद्रभागेचं. आणि खरं सांगू का, खरंच देवात देव पांडुरंग. स्वेटर आणलं होतं म्हणून स्वेटर घातलं काय म्हाताऱ्यानं नाही घातलं. आणि मी मग घातलं, मग घालून घ्यावा. आंघोळ्या झाल्या, गंध लावला मस्तपैकी. आता रूमवर जातो. रूम घेतली होती एक, आणि आता रूमवर जातो आणि मग थोडंसं हे करतो, चहा पी घेऊन. सगळ्याच्या आंघोळ्याचं हे चाललंय. फक्त नगर प्रदक्षिणा झाली, नामदेव पायरीचं दर्शन झालं. फक्त एक इच्छा अपुरी राहिली की मुख दर्शनाची इच्छा राहिली. साडेबारा वाजेपर्यंत जागी होते. नंतर आहे ना मला खरंच झोप लागली, कधी ती कळलं नाही. पण बघू आता अजून एकदा परत नामदेव पायरीचं दर्शन घ्यायचं आणि मग घ्यायचं. एवढं छान वाटतं खरंच वारीला आल्यावर. एक वर्ष कशी वारी चुकली आणि कसं हे झालं ते कळलं नाही, पण सोहळा म्हणजे सोहळा, सोहळा कुठंच नाही. चला
एक फोटो काढा.
काय चला
तुझी म्हाताऱ्या तुझीकडे टाकून
नको बायांच्या कुठं निघल्या काय चाललोय आता. आणि नामदेव पायरीचं दर्शन घेऊ आणि निघू. झाली वारी. काय वारी असते. अहो पुढं चला ना, लय अवघड आहे आमच्या माणसाला सांभाळता सांभाळता म्हाताऱ्यापेक्षा यांना सांभाळायचं लय अवघड झाले.
वीस रुपये.
पुढं चला, आड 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 आड, लय गर्दी. इकडं कुठं, इकडं रस्त्याला लागा ना, ते लय गर्दी आहे. पुंडलिकाचं गर्दी बघितली. चाललो. खरंच यायला पाहिजे, कधीतरी यायला पाहिजे बघा, कधीतरी नाही दरवर्षी यायला पाहिजे वारीत. वारीशिवाय हे नाही. मी आठ तास केला देवापाशी, आठ तास खरंच करू नये की मला पायाचं दर्शन घ्यायचं आणि देव बघायचा, म्हणून देवाने मला बोलवलंच नाही गेल्या वर्षी. त्यामुळं आता इथून झालं ना की आळंदी, आळंदी एक दिवस करायची. आल्यात सासूबाईन त्या, मग आपली वारीच झाली. एक वर्षभराचा डोळ्यात हे सोहळा बघू शकता, एक वर्षभर हे डोळ्यात राहतं. डोळ्याचे पारणं फिटणारा सोहळा आहे आणि शब्दात वर्णन करू शकत नाही पंढरीचं.
जिकडं तिकडं लाईटी चकाचक, टॉयलेट बाथरूम सगळं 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 तिकडे आहे केलं. बघू आपण नामदेवाच्या पायरीच्या नाही पुंडलिकाच्या मंदिराच्या तिथे किती गर्दी आहे. जर लय असेल तर मग मुख दर्शन घेऊ. माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाची, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाची, विठ्ठल मा इकडून विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाची, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाची, विठ्ठल माझा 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 माझा. रामकृष्ण हरी माऊली. पुढल्या कॅमेऱ्याला.